Pune शहरातील डेक्कन पोलीस ठाण्याच्या हद्दीत एफ सी रोडवर आज सकाळी अचानक बॉम्बस्फोट झाल्याची माहिती नागरिकांपर्यंत पोहोचली. यामुळे काही काळ परिसरात संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. मात्र पोलिसांनी तात्काळ स्पष्ट केले की हा स्फोट खरा नसून हा डमी ब्लास्ट होता. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आणि आपत्कालीन परिस्थितीला सामोरं जाण्याची पोलिसांची तयारी तपासण्यासाठी हा एक्सरसाइज ड्रिल आयोजित करण्यात आला होता. या मॉक ड्रिल मागील हेतू असा होता की कोणत्याही अनपेक्षित दहशतवादी हल्ला किंवा बॉम्बस्फोटाच्या घटनेत पोलीस यंत्रणा आणि आपत्कालीन सेवांनी किती तात्काळ आणि प्रभावीपणे प्रतिसाद द्यावा हे तपासणे, तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी नेमक्या कोणत्या पद्धतीने कारवाई केली जाईल याचा सराव करण्यात आला. पोलिसांचं नागरिकांना आवाहन. या सरावावेळी काही ठिकाणी नागरिकांची गर्दी झाली आणि गोंधळ निर्माण होण्याची शक्यता होती. त्यामुळे पोलिसांनी त्वरित घोषणा करून स्पष्ट केले की एक हा सरावाची मोहीम आहे, खरी घटना नाही. पोलीस उपायुक्त विशेष शाखा डॉक्टर संदीप भाजी भाकरे यांनी नागरिकांना आवाहन केले की अफवांवर विश्वास ठेवू नये, Social मीडियावर चुकीची माहिती पसरवू नये, पोलिसांच्या सूचनांचं पालन करावं, आपत्कालीन परिस्थितीत पोलिसांना सहकार्य करावं. अशा प्रकारचे मॉक ड्रिल वेळोवेळी आयोजित केल्यानं पोलीस दलाची तयारी अधिक प्रभावी होते. तसेच आपत्कालीन परिस्थितीत नागरिकांनी शांतता आणि संयम राखावा यासाठी अशा उपक्रमांचा मोठा फायदा होतो. एफ सी रोडवरील आजची घटना ही खरी नसून केवळ सरावाची होती. पुणेकरांनी कोणत्याही प्रकारे घाबरून न जाता पोलिसांवर विश्वास ठेवावा आणि सुरक्षिततेसाठी सहकार्य करावे, असं आवाहन पुन्हा एकदा पोलिसांकडून करण्यात आलंय.